शेतकऱ्यांना कर्जमाफी करा, नैसर्गिक आपत्ती नुकसान भरपाई द्या, शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने गुरुवारी इर्विन चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चा दरम्यान अनुराग ठाकूर यांचा निषेध सुद्धा व्यक्त केला. माजी राज्यमंत्री आमदार yashomatithakur यांच्या नेतृत्वात काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी झाले होते.
शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत द्या, अशा अनेक मागण्या घेऊन गुरुवारी आठ ऑगस्टला जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने केंद्र व राज्य शासनाच्या विरोधात भव्य मोर्चा काढण्यात आला. इर्विन चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार अर्पण करून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. यानंतर प्रचंड घोषणाबाजी करीत जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मोर्चा काढण्यात आला.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. अरे फडणवीस सरकारचा, शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा, अरे शेतीला भाव, सोयाबीनला भाव, कपाशीला भाव, अरे दुधाला भाव, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा.
आंदोलन दरम्यान राहुल गांधी यांना जात विचारणाऱ्या अनुराग ठाकूर यांचा सुद्धा निषेध करण्यात आला. यावेळी राज्य सरकारसह केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या.
साधा आहे, शेतकऱ्यांना भाव मिळाला पाहिजे एवढा अट्टहास आहे. हे शेत हे जे सरकार बसलेलं आहे, खोके सरकार बसलेलं आहे, फडणवीस सरकार जे बसलेलं आहे, हे सरकार कॅश फॉर वोटच्या योजना काढताय, पण शेतकऱ्याच्या मालाला भाव देत नाही आहे. या सगळ्या गोष्टींचा निषेध आहे. amravati जिल्ह्यामध्ये वीस आत्महत्या मागच्या आठवड्यामध्ये झालेल्या आहे, ही फॅक्ट आहे. आणि मागच्या सहा महिन्याच्या जर तुम्ही घेतल्या तर दोनशेच्या वर आत्महत्या आहेत. अरे शेतकरी या ठिकाणी हवालदिल झालेला आहे आणि जे दलाल आहेत ते ए सीमध्ये बसतायत, शेतकरी रस्त्यावर आहे. ही वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, हा अट्टहास आहे.
माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट yashomatithakur यांच्या नेतृत्वात मोर्चा काढून मोर्चात माजी आमदार वीरेंद्र जगताप, बबलू देशमुख, पॅरामिड डेव्हलपर्स संचालक गुणवंत देवपारे, सागर कलाने सह शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले.